नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Vivek Dalvi, booster plant genetics private limited, Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचा प्रतिनिधी. आपण आज आलो आहे अं, सचिन भाऊ बोपटे यांच्या शेतामध्ये. यांनी आपल्या हुतुतूच्या तीन बॅगा टाकल्या होत्या आणि बाकीच्या व्हेरायटी आपली जी हुतुतू आहे ती दुसऱ्या शेतात टाकली. त्यामधली एक उरलेली बॅग त्यांनी अर्धा तासांनी लावलेली आहे. तर त्यांना आपण विचारून घेऊया व्हेरायटीबद्दल, त्यांना कशी वाटली बा, काय वाटली. तर नमस्कार सचिन भाऊ.
नमस्कार.
तर तुम्हाला या व्हेरायटीबद्दल काय वाटते, हे आपल्या इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
ही व्हेरायटी आता हुतुतू जी आहे ती तुम्हाला दिसतच आहे. अं, बाकी सर्व अं, जवळपास चार थैले आम्ही अं, दुसऱ्या कंपनीच्या लावल्या आणि उरलेली जी होती बुस्टर हुतुतू ही असं साईडला टाकली आहे फक्त आणि बाकी दुसऱ्या शेतात लावली.
हुतुतू.
सर्व जे अं, बाकीचे जे आहे ते सर्व पिवळे आले, पण ही पिवळी आली नाही, ही चांगली वाटत आहे.
हो, तर शेतकरी बंधूंना आपण बघू शकता, यांनी म्हणजे बाकीकडं आपले तीन बॅग आणल्या होत्या, त्यांनी बाकीकडे दोन बॅग टाकली आणि एक बॅग या अर्धा तासांनी लावली आहे.
हम्म.
अं, बाकीचं जे हे तुम्हाला पिवळं पडलेलं दिसतं ही दुसरी व्हेरायटी आहे. आपण त्या व्हेरायटीचं नाव घेणार नाही. तर हे हुतुतू आणि फरक बघू शकता आपण, हे पिवळं पडलेलं याच्यावर चारकोल रॉट आलाय या व्हेरायटीवर आणि आपल्या हुतुतूवर अं, काहीच नाही दिसत. आणि शेंगाई लाकही भरपूर चांगला आहे, शेंगाई बघू शकता आपण. आणि हे प्लॉट तुम्हाला समोरासमोर दिसतेच की बा हा पिवळा पडलेला हा हुतुतू. रेजिस्टन्स व्हेरायटी आहे, charcoal rot, fluorescein rot, aerial blight, त्याच्यानंतर अं, याच्यावर व्हाईट ब्लाईटचा समजा व्हाईट फ्लाय जे त्याचाही अटॅक कमी राहते. तर बघू शकता आपण शेतकरी बंधूंनो.